नागपूरच्या अंबाझरी परिसरात एका समझोता बैठकीदरम्यान हत्या करण्याचा प्रयत्न झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चाकू आणि दोरीचा वापर करून झालेल्या या घटनेने शहरात खळबळ उडवली आहे. चला पाहूया संपूर्ण रिपोर्ट.
नागपूरच्या अंबाझरी परिसरातील गोकुळपेठ येथे एका वकिलाच्या कार्यालयात ही घटना घडली. वादग्रस्त संपत्तीवरून निर्माण झालेल्या वादावर तोडगा काढण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीदरम्यान आरोप प्रत्यारोप वाढले आणि वादाचं स्वरूप हिंसक बनलं. प्रॉपर्टी डीलर अभिजित समर्थवर चाकूने हल्ला करून गळा दाबण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप आहे. तर दुसरीकडे आरोपीच्या म्हणण्यानुसार अभिजितनेही प्रत्युत्तर देत दोरीने एका आरोपीचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर अंबाझरी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. बिल्डर संजय महादेव धाबेकर, वकील महेश मासोदकर आणि प्रॉपर्टी डीलर प्रकाश वारजूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या बाजूला अभिजित समर्थ आणि त्याचा मेहुणा अविनाश कोलते यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दोन्ही बाजूंनी गुन्हे नोंदवले असून अधिक तपास सुरू आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
एक वकील आहेत मासोदकर म्हणून, त्यांचं ऑफिस आहे कॅनल रोडवर. त्या ठिकाणी दोन पार्ट्या म्हणजे मासोदकर यांच्या इकडची पार्टी आणि दुसरी अभिजित समर्थ आणि अविनाश कोलते यांची पार्टी त्या ठिकाणी समझोता करण्यासाठी आली होती. त्यावेळी समझोता न होता त्याच्यात आपसी झगडे झाले आणि त्याच्यात एका पार्टीने दुसऱ्या पार्टीला लोखंडी राड आणि चाकूने मारहाण केली. तसेच दुसऱ्या पार्टीने नायलॉनच्या दोरीने त्याचा गळा आवळण्याचा प्रयत्न केला. अंबाझरी पोलीस स्टेशनला दोघाही विरुद्ध तीनशे सात दाखल करण्यात आलेले आहेत. तपास चालू आहे. याच्यात जे दोषी आढळतील त्यांच्यावर आम्ही सख्तचे सख्त कारवाई करू. तर त्यांच्यावर दोन्हीवर तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आम्ही आरोपीची काही हयगय करणार नाही. याच्यातली जी एक पार्टी आहे अभिजित समर्थ आणि अविनाश कोलते यांनी संजय धाबेकर यांचा नायलॉनच्या दोरीने गळा आवळण्याचा प्रयत्न केला. तसेच संजय धाबेकर आणि त्यांचे दोन वकील यांनी अभिजित समर्थ आणि अविनाश कोलते यांच्यावर चाकूने आणि लोखंडी रॉडने हमला केला, अशी प्राथमिक माहिती आहे.
आता या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करीत आहेत आणि सत्य काय आहे हे लवकरच समोर येईल. कायदेशीर प्रक्रिया माध्यमातून न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.